मराठवाड्यामध्ये 2 कोटी कागदपत्रांच्या तपासणीत 26,000 कुणबी नोंदी आढळल्या. राज्य सरकारच्या सूचनेवरून विविध विभागांनी त्यांच्या ताब्यातील सुमारे 2 कोटी जुन्या कागदपत्रांची तपासणी केली आहे आणि सुमारे 26,000 कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत. प्रशासनाने नुकतीच तपासणी आणि सापडलेल्या नोंदींची विस्तृत माहिती मिळवली आहे. शिंदे यांच्या समितीकडे हे प्रकरण सादर करण्यात आल्याचं सूत्रांनी सांगितलं आहे. जुन्या कागदपत्रांची तपासणी करण्याचं काम पूर्ण झाल्यावरून हे दिसून येत आहे. प्राचीन कुणबी नोंदींवर आधारित सरसकट कुणबी प्रमाणपत्राची मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केल्यानंतर राज्य सरकारने मराठवाड्यातील जुन्या नोंदी तपासण्याचे निर्देश दिलेले होते. यासाठी विभागवार समिती स्थापन करण्यात आलेली होती आणि मग तुम्ही घरी जाऊ शकता असं देखील सांगण्यात आलेलं होतं. संदीप शिंदे समितीची स्थापना करण्यात आली होती आणि त्यांच्याकडे प्रमाणपत्रांचं निरीक्षण आणि वितरण करण्याचं काम सोपवण्यात आलेलं होतं. विविध विभागांकडून जुन्या नोंदी तपासण्यात आलेल्या होत्या. 1891ची जनगणना, खासरापत्र, तपासणीपत्र, सी शीट, कुळ रजिस्टर, 1951चे राष्ट्रीय रजिस्टर, हक्क नोंदपत्र, फेरफारपत्र, 7/12, गाव नमुना, प्रवेश निर्गमन रजिस्टर, लायसन्स रजिस्टर, माळी रजिस्टर, टोडी रजिस्टर, आस्थापना नोंदवही, कारागृह नोंदी, गावनिहाय गोपनीय नोंदवही, गुन्हे नोंदवही, अटक पंचनामा, FIR अटक पंचनामा, FIR अटक पंचनामे, FIR अटक पंचनामा आणि 13 प्रकारची कागदपत्र तपासण्यात आलेली होते. मुद्रांक विभाग, भूमी अभिलेख विभागातील 7 दस्तऐवज काही रहिवाशांनी अधिकाऱ्यांना त्यांच्या जुन्या नोंदणींची कागदपत्र दिली होती. प्राप्त नोंदींचे डिजिटलायझेशन करून वेबसाईटवर अपलोड करण्याची प्रक्रिया देखील शासनाने सुरू केलेली आहे. तर मंडळी, मिळालेल्या नोंदीमुळे कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप देखील सुरू झालेलं आहे. प्रशासनाने आतापर्यंत सुमारे 2 कोटी कागदपत्रांची तपासणी केली आहे आणि सुमारे 26,000 कुणबींच्या नोंदी शोधून काढलेल्या आहेत. फक्त तपासणी अहवाल घ्या, शिंदे यांचं नाव समितीकडे पाठवण्यात आलेलं आहे. मराठवाड्यातील समितीचं काम पूर्ण झालं आहे. नोंदी तपासण्यासाठी मराठवाड्यात न्यायमूर्ती संदीप शिंदे यांनी समिती तयार केलेली आहे. मात्र या समितीच्या कार्याची व्याप्ती वाढलेली आहे आणि समिती आता राज्याचा सर्व डेटा तपासणार आहे आणि या प्रक्रियेस बहुधा बराच वेळ लागेल, तरच ते निर्णय घेण्यात यावे. शिंदे आपले निष्कर्ष सरकारला सादर करतील आणि हा अहवाल वाचून सरकारच्या कारभारात सर्वांनाच उत्सुकता निर्माण झालेली आहे.